नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
मेंढपाळ ठेलारी समाजावर आरेरावी करणारे, शासकीय कामात अडथळा आणल्याचे कारण दा सांगून गुन्हा दाखल करण्याची धमकी देणारे जिल्हा पशुवर्धन राजेंद्र लंघे यांच्यावर कठोर कारवाई करावी म्हणून आज दिनांक एकोणीस दहा बावीस रोजी पत्रकार परिषद घेऊन आत्मदहन करण्याचा इशारा ठेलारी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेप्रसंगी महाराष्ट्र ठेलारी महासंघ शिवदास वाघमोडे, ज्ञानेश्वर सुडे, बाळू कोरडकर, लक्ष्मण होडगीर उपस्थित होते. जिल्ह्याचे पशुवर्धन अधिकारी राजेंद्र लंघे हे ठेलारी समाजाला नेहमीच खालच्या स्तरावर जाऊन बोलतात, अरेरावी करतात. मेंढ्यांसाठी पी आर लसची मागणी करण्यासाठी समाज बांधव गेले असता धमकावून कार्यालयातून निघून गेले. चौदा ऑक्टोबर रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश्वरी एस यांना निवेदन देऊन पशुवर्धन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा मागणीचे निवेदन दिले आहे. राजेंद्र लंघे यांच्यावर कारवाई न झाल्यास सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता जी पी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशाराही प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी इशारा दिला आहे.
समाजाच्या वतीने मी शिवदास वाघमोडे. चौदा दहा दोन हजार बावीस रोजी आम्ही सी ओ मॅडम यांना एक तक्रारी निवेदन सादर केलं. त्या निवेदनामध्ये असं म्हटलंय की मेंढपाळ ठेलारी समाजाच्या मेंढ्यांसाठी औषध उपचार व लसेस उपलब्ध करून देणे देण्यासंदर्भात आम्ही वेळोवेळी निवेदनं, मोर्चे, आंदोलनं केले आहेत. त्या अनुषंगाने बारा दहा दोन हजार बावीस रोजी रोजी पी पी आर लस ही दोन हजार दोन लाख बावीस हजार सातशे ही लस उपलब्ध झाली धुळे जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयाकडे. त्या अनुषंगाने काही माझे मेंढपाळ बांधवांनी माझ्याकडे तक्रार केली की आमच्या गावांना लस मिळत नाही आहे. ते दहा बारा मेंढपाळ शेजारी बांधव व मी असे आम्ही पशु जिल्हा संव संवर्धन अधिकारी यांच्याकडं पी पी आर लसची मागणी करण्यासाठी गेलो असता त्यांनी सांगितलं की आम्ही चारही तालुक्यांना समसमानप्रमाणे लस वाटलेली आहे, तुम्हाला लस आता उपलब्ध करून देता येत येणार नाही. त्या अनुषंगाने आम्ही विचारलं की कुठल्या कुठल्या गावांना आजपर्यंत लस लसीकरण झालेलं आहे याची माहिती मिळावी आणि धुळे आणि साक्री या दोघं तालुक्यामध्ये मेंढ्यांची जी संख्या आहे ती लाखोच्या घरात आहे. ती लाखोच्या घरात असल्यामुळे दोन लाख सतरा हजार लस ही कुठेही पुरणार नाही. तर त्या अनुषंगाने जे बाधित गावं आहेत त्यांना चिन्हित करावं आणि त्या बाधित गावांच्या पाच किलोमीटरच्या जे त्याचं एक डायमीटर आहे त्याच्यामध्ये संपूर्ण मेंढ्यांचं लसीकरण करावं. याच्यावर त्यांचं उत्तर होतं की तुम्ही आम्हाला आमचं काम शिकवू नका, आमचं काम बरोबर चालू आहे.
त्याच्यावर मी त्यांना प्रयत्न केला की आता जे उर्वरित गावं आहे त्यांना लसीकरण कसं करणार. त्याच्यावर त्यांनी माझ्याशी व माझ्या मेंढपाळ बांधवांशी आरेरावीची भाषा चालू केली आणि आरेरावीची भाषेचा मी त्यांना जाब विचारला तर त्यांनी मला सांगितलं की जास्त बोलू नको, जास्त बोललास तर तुझ्यावर सरकारी कामात अडथळा म्हणून गुन्हा दाखल करल. असे खोट्या गुन्ह्यांची धमकी देऊन सनी वेळोवेळी मेंढपाळ ठेलारी समाजाचा आवाज दाबण्यात येत आजपर्यंत आलेला आहे. आणि तो आवाज दाबण्याचा प्रयत्न म्हणजे जे करोडो रुपयांनी वरून औषध येतात ते मेंढपाळ ठेलारी बांधवांपर्यंत न पोचता हे लाखो रुपये जे पगार खात आहेत यांच्या घशात हा संपूर्ण पैसा जातोय. आणि हीच जी आज फ्री ऑफ चार्जेस पी पी आरची लस आली, हीच आम्हाला पुढील मे जूनमध्ये नऊशे ते हजार रुपये रेटने बाहेरील खाजगी मेडिकलवरून घ्यावं लागेल. मग आमचं म्हणणं एवढं आहे की जर ही लस आम्हाला सरकार फुकटात पुरवते तर मग आम्ही विकत का घ्यायची? तर अशा आरेरावी व समाजाप्रती गलिच्छ भाषेत संभाषण करणाऱ्या अधिकाऱ्यांना लवकरात लवकर बडतर्फ करावं. येणाऱ्या सत्तावीस तारखेपर्यंत जर त्यांना बडतर्फ करून सरी कडकात कठोरातली कठोर कारवाई न झाल्यास मी मेंढपाळ ठेलारी अध्यक्ष या नात्याने त्यांच्या निषेधार्थ जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगावर राखेल टाकून आत्मदहन करेल असा मी प्रशासनाला इशारा देतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.